यांची आज जयंती आपण आपल्या विद्यालयामध्ये साजरी करीत आहोत. अहिल्याबाई होळकर यांचं सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील कार्य हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहेत. अशा या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वंदना चव्हाण मॅडम यांनी पुष्प अर्पण करावं आणि अभिवादन करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्या शाळेचे ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री राठोड सर यांना मी विनंती करतो की त्यांनी अहिल्याबाईंच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. आपले पर्यवेक्षक श्रीयुत कोल्हे सर यांनाही विनंती आहे की त्यांनी प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. आपल्या शाळेचे यांचे जे कार्य आहेत, त्या कार्यामुळे जी सामाजिक क्रांती झालेली आहे, या अशा या क्रांतीज्योती आणि विविध क्षेत्रामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या अहिल्याबाई होळकर यांना आपल्या शाळेच्या सर्व घटकांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो आणि मुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं घोषित करतो.